मग पाटील जांभिवली अंबरनाथ ही सुद्धा बिंदोरची सुंदर गाडी मैदानात जमली हा बाया सामने हार्दिक पांड्या <laughs> संडे को धमाले उसका हार्दिक पांड्या का तांबस प्रसन्न विरुद्ध सरीष राहुल घरत धाकटी जुई गाडी चला आणि आमचे श्री नरेंद्र शेठ गोमारे कोळारे नेरल बिंदोरचे गोलाल मानकरी झाल्याबद्दल आपला अभिनंदन सुंदर गाडी पाहिली घरचा असला लक्ष आणि सर्जा घड्याल पाय पाहिजे हा हरेश शेट गायकवाड कोलारे आणि श्री नरेंद्र शेट गोमारे कोलारे यांच्याकडून दोनशे रुपयाचा पारदर्श धन्यवाद प्रवीण ड्रायव्हरला एक हजारचा बक्षीस त्यांच्याकडून घ्या धुळेवाट ना गाडी साजन डावारला देखील पाचशे रुपयाचा बक्षीस नरे नरेंद्र आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे चा धन्यवाद गुलाबपंचा डाव्या साइडला गुलाल द्या सुंदर गाडी पाहिली कृष्णा शंकर कटेकर भंगार